नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेची तुमची ई के वाय सी झाली आहे का नाही हे तुमच्या मोबाईलहून चेक करू शकता. चला तर मग लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करूया. सगळ्यात अगोदर आपणाला लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवरती जायचं आहे. इथं गेल्यानंतर इथं क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसतो, म्हणजे तुम्ही जे लाडकी बहीण योजनेची के वाय सी केला आहे त्याच ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. तिथं गेल्यानंतर तुम्हाला इथं आधार क्रमांक तुमचा टाकून घ्यायचा आहे. आधार क्रमांक टाकल्यानंतर आधार क्रमांक टाकल्यानंतर इथं खाली यायचं, इथं कॅपचा दिसतो, हा कॅपचा इथं बघून भरून घ्यायचा आहे. हा कॅपचा भरल्यानंतर इथं खाली यायचं आहे आणि मी सहमत आहे याला क्लिक करायचं आहे आणि ओ टी पी पाठवा ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर थोड्याच वेळात तुम्हाला इथं एक मॅसेज दिसेल. तर बघा लाडक्या बहिणींनो, असा मॅसेज तुम्हाला दिसेल. तर या आधार क्रमांकाची ई के वाय सी पूर्ण झालेली आहे. हा मॅसेज दिसल्यानंतर तुमची के वाय सी पूर्ण झालेली आहे. ज्या लाडक्या बहिणीची ई के वाय सी पूर्ण झालेली नाही त्यांनी येणाऱ्या दिवसामध्ये ई के वाय सी पूर्ण करून घ्यायचे. ई के वाय सी पूर्ण झाल्यानंतरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ सुरू राहणार आहे. जेवढं होईल तेवढं लवकरात लवकर ई के वाय सी पूर्ण करून घ्या लाडक्या बहिणींनो. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आज इथंच थांबू. नमस्कार.